सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर, सतरा तारखेला जी आपली ग्रामसभा होईल त्या दिवसापासून चालू होईल तर एकतीस डिसेंबरपर्यंत हे अभियान. आपल्याला अभियान नवीन नाही, जसं आपण संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवत होतो, म्हणजे अनेक अभियान येतात, त्याप्रमाणेच अभियान आपल्याला राबवायचं आहे. या अभियानाचा जो उद्देश आहे ते लोकांचं, ग्रामीण भागातील लोकांचं जीवनमान उंचावणं, ग्रामपंचायतीमध्ये जे जे कार्यक्रम होतात, स्वच्छता अभियान असेल, म्हणजे इतर जे पण कार्यक्रम होत असतील त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग, नुसतं ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीची बॉडी येऊन चालणार नाही, तर लोकांचा सहभाग, जसं महिला आल्या तसं लोक पण, त्याच्यानंतर युवक मंडळ, त्याच्यानंतर विद्यार्थी, म्हणजे सगळ्यांचा सहभाग हा वाढला पाहिजे. त्याच्यानंतर ग्रामीण नागरिकांना सुलभ रीतीने सेवा देणं. सेवा देणं म्हणजे काय, जसं तलाठी मॅडमकडे उतारे घेणं, आमच्याकडे आठ नंबरचा उतारा घेणं, त्याच्यानंतर जे तुम्ही प्रकरणं आणतात ते त्यांची जी सेवा आहे ती नागरिकांना सुलभ करून देणं आणि ती जास्त ऑनलाईन पद्धतीने देणं, म्हणजे जास्तीत जास्त ऑनलाईन पद्धतीने आपल्याला देता येईल त्या पद्धतीने आपण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर थोर संत परंपरेचा सहभाग, आपली जी महाराष्ट्राला संत परंपरा जी लाभलेली आहे त्याच्यामध्ये भजन कीर्तन असेल त्याच्यातून सुद्धा आपण लोकांची जनजागृती करणं हा पण एक भाग आहे. त्याच्यानंतर गावातील नागरिकांचं आरोग्य, महिलांचं आरोग्य, त्याच्यानंतर महिला ॲनिमिया मुक्त जो म्हणजे महिलांमध्ये रक्ताशय असतो, म्हणजे रक्ताची जी कमतरता असते, म्हणजे त्याच्या संदर्भात आपल्याला एक एखादं शिबिर ठेवणं आणि रक्ताची कमतरतेसाठी आपण आरोग्य केंद्राकडनं लोहयुक्त गोळ्या आपल्याला देता येतील आणि महिलांचं आरोग्य कसं चांगलं राहील.